तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उतारा 8कडे जात आहोत. मी वाचतीये, तुम्ही लक्ष देऊन ऐकायचं आहे. कृष्णेचे कुटुंब भले मोठे आहे. कितीतरी लहान मोठ्या नद्या तिला येऊन मिळतात. गोदावरीप्रमाणेच कृष्णेलाही महाराष्ट्र माता म्हणता येईल. नरसोबाच्या वाडीला जात असताना गाडी नावेवर चढवून आम्ही कृष्णा पार केली होती. ते कृष्णेचे दुसरे दर्शन. एका बाजूला उंच दरड आणि दुसऱ्या बाजूला दूरवर पसरलेला गाळाचा विस्तार व त्यात होणारी वांगी, काकड्या, कलिंगडे, टरबुजे यांचे अमृतमळे. कृष्णाकाठाची ती वांगी ज्याने एकदा चाखली त्याला वारंवार खावीशी वाटतील. सतत 1-2 महिने ती सारखी खात राहिलो तरीही तृप्ती होणार नाही, मग वीट येणे दूरच राहिले. विद्यार्थी मित्रांनो, कृष्णा नदीच्या बद्दल या ठिकाणी उतारा दिलेला आहे. थोडक्यात आणि अतिशय सुंदर असे शब्द या ठिकाणी वापरलेले आहेत. गोदावरीप्रमाणेच कृष्णेलाही महाराष्ट्र माता म्हणता येईल. आणि इकडे बघा, अमृतमळे हा अतिशय सुंदर शब्द या ठिकाणी ह्या उतार्यात दिलेला आहे. तर आता आपण ह्या उतार्यावरचे प्रश्न ऐकून घेऊ, वाचून घेऊया. बघा मुलांनो, पहिला प्रश्न, महाराष्ट्र माता कोणत्या नदीला म्हणतात? म्हणतात म्हणजे जी रिअलमध्ये आहे तिला. या ठिकाणी काय म्हटलं आहे, गोदावरीप्रमाणेच कृष्णेलाही महाराष्ट्र माता म्हणता येईल. That means Godavari ही महाराष्ट्र माता आहे, कृष्णेला म्हणता येईल असं म्हटलं आहे. त्यामुळे इथे पर्यायांमध्ये आपण कन्फ्यूज होऊ शकतो, कृष्णा, वेण्णा, कोयना, गोदावरी. तर या ठिकाणी आपण लिहिणार आहोत चौथा पर्याय गोदावरी. कृष्णा नदीच्या तळागाळात कशाचे अमृतमळे फुलतात? काकड्या दिलेल्या आहेत, टरबुजे दिलेले आहेत, कलिंगडे दिलेले आहेत आणि वांगी पण दिलेली आहेत. त्यामुळे आपण या ठिकाणी अ, ब, क, ड चारही म्हणू शकतो. मग इथे बघा, पहिला पर्याय अ, ब, क आणि ड, फक्त अ आणि ब, फक्त ब आणि क, फक्त अ. पहिला पर्याय अ, ब, क, ड चारही वस्तूंचा उल्लेख केलेला आहे. पुढीलपैकी कोणत्या अर्थाचा वाक्प्रचार उतार्यामध्ये आलेला नाही? मन न भरणे, पूर्ण करणे, कंटाळा येणे, चव घेणे. तर या ठिकाणी आपण बघा काय ते कोणते कोणते शब्द आलेले आहेत ते बघा. या ठिकाणी मन न भरणे तरीही तृप्ती होणार नाही आलेला आहे. हां, कंटाळा येणे, वीट येणे दिलेले, चव घेणं, आस्वाद घेणं या ठिकाणी खावीशी वाटतील. हां, एकदा चाखली. पूर्ण करणे ह्या शब्दाचा या ठिकाणी वाक्प्रचार आलेला नाही आहे. चला तर पुढचा शेवटचा उतारा घेऊया, उतारा क्रमांक 9. खेडीपाडी आनंदात होती. भीमा, पूर्णा, तापी, कृष्णा सुप्रसन्न वाहत होत्या. सह्याद्री व सातपुडा निवांत पहुडले होते. प्रत्येक घरात नंदादीप प्रशांत तेवत होते. अंगणामधील तुळशी वृंदावने मंजिऱ्यांनी डौरून डोलत होती. ओसऱ्यांवरील झोपाळे मुलीबाळींनी गजबजून ओव्या गात होते. दुष्काळ ठाऊकच नव्हता. गोठ्यात गाई वासरांची दाटी होती. सांज सकाळ तुळशीपाशी दिवे लागत होते. गोग्रास घातल्याशिवाय गृहिणी जेवत नव्हत्या. कुणाचीही लक्ष्मी सोन्या मोत्यांवाचून रीती नव्हती. पोरे बाळे, लेकी सुना, शेते भाते, गुरे वासरे, पशुपक्षी आनंदात होते. झाडे झुडपे सुद्धा. महाराष्ट्रावर लक्ष्मी प्रसन्न होती. अतिशय सुंदर उतारा वाचता वाचताच वाटते की ते वातावरण आपल्या डोळ्यांसमोरच उभं आहे. या पद्धतीने आपल्या महाराष्ट्राविषयीचं वर्णन करणारा हा थोडक्यात उतारा या ठिकाणी दिलेला आहे. चला तर मग पहिला प्रश्न वाचूया. खेडीपाडी आनंदात होती हे कोणत्या गोष्टीतून कळते? तर पहिला पर्याय बघा, नद्या सुप्रसन्न वाहत होत्या, दुष्काळ ठाऊकच नव्हता, गोठ्यात गाई वासरांची दाटी होती, महाराष्ट्रावर लक्ष्मी प्रसन्न होती, खेडीपाडी आनंदात होती. हे चारही पर्याय अ ब क ड बरोबर. पर्याय क्रमांक 3, चारही पर्याय अगदी बरोबर आहेत आणि त्याला घेऊन चालणारा तिसरा म्हणजे अ ब क ड चारही उत्तरं बरोबर आहेत. त्यामुळे पहिला पर्याय म्हणतो की फक्त अ बरोबर नाही, फक्त ब व क बरोबर ते पण नाही, फक्त ड बरोबर, चारही बरोबर आहे. त्यामुळे आपण तिसऱ्या पर्यायासोबत जाऊ, अ ब क ड बरोबर. आता बघा पुढलं उतार्यात किती जोड शब्द आले तर ते तर या ठिकाणी आपल्याला मोजायलाच लागतील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 11 पर्याय येतोय आपला. जरी आपण हे ठिकाणी जोडाक्षर जोड शब्द वाचले तर आलं का लक्षामध्ये? बघा खेडीपाडी आलं का लक्षामध्ये? नंतर इकडे बघा मुलीबाई आलं का लक्षात? नंतर बघा जोड शब्द सोन्या मोत्यान वाचून, पोरे बाळे, लेकी सुना, शेते भाते, गुरे वासरे, पशुपक्षी हे सारे याच ठिकाणी जोड शब्द आहेत, तर ते 11 आपण म्हणू शकतो. चला तर बघा गोग्रास या शब्दाचा पुढीलपैकी अर्थ कोणता? गोग्रास म्हणजे काय? गाय गवत खाते नाही, गाय गवताचा घास घेते नाही, गाईला गोमाता म्हणतात नाही, गाईला घातलेला घास, that is गोग्रास. गो म्हणजे गाय आणि ग्रास म्हणजे घास, गाईला घातलेला घास. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपले स्कॉलरशिपच्या पुस्तकातील 9 चे 9 उतारे संपलेले आहेत आणि आपण उद्या करणार, आता आपण थोड्या वेळाने जाणार आहोत वृत्तपत्र बातम्यांवरील, वृत्तपत्रातील जाहिरातींवर व बातम्यांवर आधारित प्रश्न घेणार आहोत. चला तर मग समजत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या व्हिडिओत. बाय बाय, धन्यवाद.